गुड मॉर्निंग मित्रांनो, आज आहे पाच सप्टेंबर, आज आहे टीचर्स डे आणि अं, माझ्याकडून सगळ्या गुरुवारी टीचर डेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज टीचर डे निमित्ताने आम्ही निघलो आहे कॉलेजला अविनाश अं, भाऊंचं ॲडमिशन घ्यायला. आणि पहिल्यांदा आज आम्हाला अमृतवाहिनीला जायचं, मग अमृतवाहिनीवरून डॉक्युमेंट घेऊन अं, इकडं कॉलेजला यायचं आहे, संगमनेर कॉलेजला जायचं पहिले, मग ॲडमिशन घ्यायला. मग अं, तिथं ॲडमिशन कन्फर्म करूनच यायचं आहे आज, फुल अँड फुल फायनल करून यायचं आहे. आणि हे बा अविनाश फुल तावत चालले कॉलेजला म्हणल्यावर मग काय इम्प्रेशन पडलंच पाहिजे ना थोडंफार. इम्प्रेशन पडतच आमच्या ओळखी बिळखी आहे चांगल्या कॉलेजला, त्याच्यामुळे आम्ही चाललो आहे त्याच्यासोबत. आणि आम्ही चाललो आहे आता अविनाश सरांचे डॉक्युमेंट काढतो, मग संगमनेर कॉलेजला जाणार. कॉलेजला पटकन जाऊन म्हटलं सगळी कामं होती, पण काय टीचर्स डे असल्यामुळं फंक्शन चालू आहे, सगळे कामं रखडले, मग त्याच्यामुळे थांबावं लागले. बसलो आहे बसलो आहे आता कॉलेजला इथं सर येईपर्यंत बसावंच लागेल आता, जो जोपर्यंत येत नाही तोपर्यंत. आल्यानंतर सगळी कामं होतील. शेर पर बेगी बिल्डिंग बन गया घरी मग कर वाढावं कर. अय कसं आहे वातावरण इथं कॉलेज? हे बघा जेंट्स टॉयलेट. अविनाशने असं ॲडमिशन घेतलं की सर आणि अविनाशच्या ह्या बॅनरला कसं फोटो लागेल, फोटो म्हणजे नाव काहीतरी डिझाईन बिझाईन लय प्रोफेशनल आहे प्लेअर, चित्र काढायला अविनाश एकदम प्रोफेशनल अविनाश सर. असे रीते आमचे डॉक्युमेंट भेटले, आता आम्ही चाललो आहे संगमनेर कॉलेजला. तिथं काय होतं काय माहिती, चेक करतो लगेच मला सांगतो. अपडेट राहणारच आहे तुमच्या, तुम्हाला अपडेट पाच पाच मिनिटाचे अपडेट देणार आहे आम्ही, टेन्शन नाही घेऊ. अविनाश भाऊंचं ॲडमिशन आहे, विमानाचा प्लॅन हुकलाय, आम्ही चाललो आता पाय पाय निघतोय.
आधी आमचा आमचा हेलिकॉप्टरचा प्लॅन हुकला <laughs> या ठिकाणी.
नाही ते काय अविनाश भाऊंसाठी, अविनाश भाऊंसाठी तुम्हाला अपडेट राहणार, प्रत्येक सेकंद सेकंदाचे अपडेट देणार आम्ही, टेन्शन नका घेऊ. डॉक्युमेंट भेटले, आता आमची मर्सिडीज काढायची डायरेक्ट ऑन the direct Sangamner कॉलेजला. सरांचं ॲडमिशन झालंय नऊ तारखेला, डायरेक्ट welcome function आहे, धनाधन कार्यक्रम.
पाच दिवस,
पाच दिवस, पाच दिवस आहे?
पाच सहा दिवस, सहा दिवस बोलले, सहा दिवस.
पाच सहा दिवस Welcome function नुसतं. आणि काय अविनाश खुशीच आहे बाई, ॲडमिशन झालं म्हणजे खूप झालं.
खुश राडा.
ॲडमिशन झालं आणि डायरेक्ट पप्पाच फोन आला, गवताचं वजन आणायला बोलावलं, लगेच गवत न्यायला आलं गवत बिवत. आणि इकडं पहा आमचे मागं मोकार पाणी, इकडं तळ्याला लय पाणी, एखाद्या वेळेस गेलो तर दाखवीन तुम्हाला आम्ही तिकडे गेलो. आणि आमचे बॉडी बिल्डर पहा कसली बॉडी चेस्ट बीस्ट दिसते. अयो मोक्कार जोरात आणले. इकडं बाई कोणी लांब आहे आमचा तो black panther member Shivam sir बरं का.
रेडिओलॉजी मास्टर माइंड आहे.
हा तुम्हाला कुठं सिटी स्कॅन आहे बाकी काय असलं तर तुम्हाला हा सगळं योग्य दरात करून भेटल.
कुठं भोक पडले तुमच्या शरीराला, कुठं बोक्षे पडले, कुठं बिळा असलं तर ते सापडून देतील. <laughs> मी आम्ही दिवसभर तेच करतोय.
<laughs> भाऊ आम्ही आवेचं ऍडमिशन बिडमिशन डायरेक्ट डन बिन सगळं ओके मध्ये चालू आहे.
एक लाख कॅश भरले, एक लाख कॅश,
मग काय
लाख रुपये कॅश भरून आलोय बुवा आज.
आम्ही अं, याच्यात मग तू असं म्हटलं का यायचंय मला? तू म्हटला का पण? हे बा आम्ही ड- गाडीचं चराट विसरलोय. आम्ही डायरेक्ट ड्रिपचा जुगाड केला, अख्खा ड्रिपनंच गुप गुप घेतलंय आणि डायरेक्ट एकदम नाद करून टाकलाय. डायरेक्ट सगळे गाडीला ड्रिप ड्रिपच बांधून टाकलंय. या आमची घरची गाडी, चारा बिरा व्हायचं एकदम, पण ॲव्हरेजला नाद नाही बरं का हिचा, नाद खुळा आहे नाद खुळा. इथंच आम्ही आमच्या ब्लॉगचा शेवट करतो आणि असंच सपोर्ट राहू द्या. आणि ज्यांनी ज्यांनी आजपर्यंत मला खूप सपोर्ट केला त्यांचे मी धन्यवाद, आभार मानतो. आणि इथंच आमच्या आजच्या ब्लॉगचा शेवट करतो.
असाच सपोर्ट राहू द्या.
आणि आमच्या ब्लॉगला लाईक आणि सबस्क्राईब करा, कारण की खूप दिवस झाला आम्ही व्हिडिओ टाकला, आम्ही लई खूप दिवसानंतर व्हिडिओ टाकला. आणि आमच्या व्हिडिओला असंच सपोर्ट करीत जा आणि आमच्या व्हिडिओला भरभरून प्रेम असू द्या आणि तुम्ही खूप सपोर्ट करीत राहा.